दहा बाय तीनचा टेबल झालर आहे. टेबल झालर हा असंच बाप्पासाठी लहान फेटे आहे, मोठे पाहिजे तर मोठे पण फेटे आहे.
दहा बाय तीन.
<clears throat> फरवाला कापड आहे. हा कापड तुम्हाला <clears throat> दोनशे पन्नास रुपये मीटर.
ओके.
हा झुमर आहे.
ओके, हा झुमर आहे वरती.
हो,
ओके, रेडीमेड मखर आहे हे.
रेडीमेड मखर. ती मध्ये तुम्हाला मोठी पाहिजे मोठी भेटणार, लहान पाहिजे लहान भेटणार.
ओके, हो, तर चार कोपरे बांधले की आपलं मखर तयार झालं.
साठी
तर आपण बाप्पासाठी छत्र्या घेऊ शकतो. या बघा, अशा प्रकारे छत्र्या असणार आहेत.
हा उलटी छत्री आहे.
ओके, ही उलटी छत्री आहे, जसे वरून बांधू शकतो. ओके, नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? मी रणजित बोर्ड तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता आलोय, माझ्या मागे तुम्ही बघताय न्यू मंगल सोसायटी ड्रेसवाला या शॉपला आज आपण व्हिजिट करतोय. आणि या शॉपमध्ये असणारे बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लागणारे पडदे, झालर असेल किंवा कमाने असेल किंवा फेटे असतील, तर त्या कोणत्या कोणत्या व्हरायटीमध्ये आज आपल्याला बघायला मिळते, कोणत्या कलरमध्ये बघायला मिळतंय, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सगळं बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मंडळी, आता आपण आलोय मंगल सोसायटी ड्रेसवाला या शॉपला आपण आज व्हिजिट करतोय. तर बाहेरच आपल्याला बऱ्याच जास्त क्वांटिटीमध्ये आहे ना आपल्याला इकडे पडदे वगैरे बघायला मिळतात. स्वतः आपण आहे ना, तर आधी तुम्हाला सांगतो शॉप कुठे आहे. तर बरोबर लालबाग सिग्नलच्या इथेच तुम्हाला एक मनसेची शाखा आहे, या मनसेच्या शाखेच्या बाजूलाच हे मंगल सोसायटी ड्रेसवाला शॉप आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर नमस्कार दादा, आपलं नाव कसं?
या या नमस्कार दादा, माझं नाव संतोष श्रीवास्तव आहे.
ओके
आमच्या दुकानामध्ये डेकोरेशनसाठी सगळे कापड आहे. डेकोरेशनसाठी सगळे कापड आहे. अजून लहान पोराचे ड्रेस पण आहे आमच्याकडे. साला सालामध्ये लागतो ना की माझ्याकडे ड्रेस, सगळे ड्रेस पण आहे.
ओके
आता माझ्या गणपतीचा सीजन आहे, गणपतीचे सगळे कापड आहे सगळे. मला पडदे, झालर, झुमर, मंडप. हा माझ्याकडे पडदे आहे. हा पडदे फक्त पन पाचशे रुपये परत सुरुवात आहे. ती मध्ये व्हरायटी भरपूर कलर आहे.
ओके,
ती असा मकर सरिका आहे, असा कमाने पण कमानीवाला आहे.
या ऑरेंजमध्ये एक आहे.
हो, हा आहे.
ओके, आणि याची साईज कशी आहे?
अजून मा अजून हा साईज तुम्हाला साईज प्रमाणे बनवून भेटणार. हा साईज आहे पाच बाय सहाचे.
पाच बाय सहाची.
हो
आणि जर कस्टमर पाहिजे असेल जशी पाहिजे तशी मिळणार बनवून.
हो हो बनवून मिळेल. सात बाय सातचा पाहिजे, दहा बाय दहाचा पाहिजे, आठ बाय आठचा पाहिजे, करून बनवून देणार.
ओके,
अजून माझ्याकडे असं झुमर आहे.
हा झुमर आहे.
ओके, हा झुमर आहे वरती.
हो,
ओके,
असं झुमर तुम्हाला
हा किती बाय कितीचा आहे?
हा पाच बाय पाचचा आहे.
पाच बाय पाचचा आहे.
त्यामध्ये तीन बाय तीनचा पण भेटणार, चार बाय चार पाहिजे चार बाय चारचा भेटणार तुम्हाला.
ओके,
अडीचशे रुपये परत सुरुवात आहे. हा पाच बाय पाचचा तुम्हाला फोर हंड्रेड रुपयेला.
फोर हंड्रेड रुपीजला.
अजून मकर आहे,
रेडीमेड मकर आहे.
रेडीमेड मकर आहे.
ओके, ते जे जसं लावलंय ते.
हा असंच लावला आहे.
ओके
ती, ती मध्ये तुम्हाला मोठी पाहिजे मोठी भेटणार, लहान पाहिजे लहान भेटणार.
ओके, हो, तर चार कोपरे बांधले की आपलं मकर तयार झालं. तर पूर्ण हे मकर आहे रेडीमेड. याची प्राइस काय असणार आहे?
हा अशी प्राइस तुम्हाला चौदाशे पर्यंत सुरुवात आहे.
चौदाशे पर्यंत सुरुवात आहे.
हा लहानवाली नऊशे पर्यंत सुरुवात आहे.
त्याची साईज किती आहे?
हा तीन बाय चारचे,
तीन बाय चारची आहे. आणि ह्याची किती आहे?
हा चार बाय सातचे, सात सात.
चार बाय सात. ओके, तर याची प्राइस तुम्हाला चौदाशे पर्यंत येणार. आणि जे समोर बघतो आपण त्याची प्राइस आहे नऊशे पर्यंत येणार.
हो, अजून हा हा पडदा सात बाय सातचे आहे,
ओके, सात बाय सात.
सात.
मस्त झालर वगैरे लावून दिले, पूर्ण रेडीमेड कागद आहे. आपला बॅकग्राऊंडला मागे मस्तपैकी सुंदर असा हा पडदा आपल्याला बघायला मिळतोय. याची प्राइस काय असणार आहे?
त्यांच्या प्राइस साईज वर आहे दादा.
साईज
हा मोठी साईज आहे, मोठी साईज आहे तुम्हाला असंच पाहिजे आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये पर्यंत सुरुवात आहे. हा असंच पाहिजे अकराशे पन्नास ला आहे.
आठशे पन्नास पर्यंत. हा पूर्ण आहे तो.
हा टू इन वन कापड आहे, हा अस्तर पण आहे,
ओके ओके, याला मागे अस्तर पण आहे टू इन वन मध्ये. हा अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास.
ओके, वरती झालर पण आहे याला.
झालर माझ्याकडे वीस रुपये पर्यंत सुरुवात आहे. हा वाली पाहिजे तुम्हाला पंधरा रुपये परत सुरुवात आहे.
ओके, ही कशी बोललात?
हा पंधरा रुपये पर्यंत सुरुवात,
पंधरा रुपये. आणि ही
हा वीस रुपये पर्यंत सुरुवात आहे.
वीस रुपयापासून सुरुवात आहे.
हो. अजून माझ्याकडे गोंडे पाहिजे तुम्हाला, गोंडे पन्नास रुपये जोडी परत सुरुवात आहे.
ओके, जोडी पन्नास रुपये.
हा मोठी आहे, हा मध्ये लहान लहान पन्नास रुपये परत सुरुवात.
ओके, याच्यामध्ये लहान कसे आहे? लहान वाढत. आणि हे कसे मोठे आहेत ते?
मोठे तुम्हाला शंभर रुपये पर पीस.
शंभर रुपये पर पीस. ओके, आणि हे
हा कापड तुम्हाला दोनशे रुपये परत सुरुवात. हा वर्क वाले कापड दोनशे रुपये परत सुरुवात आहे, अडीचशे रुपये पण आहे.
ओके ओके, याच्यात अडीचशे वाले कोणते आहेत?
अजून त्यामध्ये असंच हा कापड अडीचशे रुपये मीटर, हा कापड पाहिजे दोनशे रुपये मीटर, हा पाहिजे दीडशे रुपये मीटर, हा पण दीडशे रुपये मीटर. हा अस्तरसाठी कापड आहे कॉटनचे पन्नास रुपये मीटर.
ओके,
साटिन पाहिजे जास्ती पाहिजे तुम्हाला साटिन एक मीटर पाहिजे पन्नास रुपये, जास्ती पाहिजे तुम्हाला चाळीस रुपये मीटर आहे.
ओके,
अजून मंडपचे कापड जास्ती पाहिजे चाळीस रुपये मीटर आहे.
चाळीस रुपये मीटर.
हा
ओके, आणि आम्ही खाली टेबलवरती काय टाकण्यासाठी आपल्याकडे आहे का?
हो, टेबलचे टेबलसाठी माझ्याकडे टेबल झालर आहे.
तर आत्ता आपण आहे ना हे टेबल झालर बघतोय,
हा टेबल झालर आहे, हा दहा बाय तीनचा टेबल झालर आहे. टेबल झालर हा चारशे रुपये, फक्त चारशे रुपये मध्ये दहा बाय तीन.
दहा बाय तीन, चारशे रुपये. ओके, आणि याच्यामध्ये अजून काही कलर वगैरे आपल्याकडे आहेत अवेलेबल?
अजून हा मध्ये भरपूर कलर आहे. हा मध्ये एक लाडू लाडू पण झालर आहे, ती झालर पाचशे पन्नास रुपयाला असा झालर लावून देणार.
Okay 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 ओके. बाप्पासाठी आपल्याकडे फेटे आहेत का?
बाप्पासाठी फेटे पण आहे माझ्याकडे, फेटे आहे, लहान फेटे मोठे फेटे कसे पाहिजे <laughs> तसे फेटे माझ्याकडे आहे. असंच असंच बाप्पासाठी लहान फेटे आहे, मोठे पाहिजे तर मोठे पण फेटे आहे.
ओके, यांची कशी असणार प्राइस?
हा तुम्हाला दीडशे रुपये परत सुरुवात आहे.
दीडशे पासून सुरुवात आहे.
हो, अजून माझ्याकडे <clears throat> फरवाला कापड आहे, ती फर दोनशे रुपये परत सुरुवात आहे.
ओके
दोनशे रुपये, अडीचशे रुपये, दीडशे रुपये पण आहे माझ्याकडे.
ओके, ह्याच्यात कि कलर किती आहेत आपल्याकडे?
फरवाला कापड दीडशे रुपये पण आहे.
आता हे चार दिसत आहेत, व्हाईट आहे, रेड आहे, व्हाईट.
हा मध्ये भरपूर कलर आहे. हा डिस्प्ले चार कलर लावला आहे, ती कलर पाहिजे माझ्याकडे भेटणार तुम्हाला.
ओके
असंच फ्लावर कापड आहे, तीनशे रुपये मीटर परत सुरुवात आहे. हा कापड तीनशे रुपये मीटर परत सुरुवात तुम्हाला पाहिजे तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये मीटर तक आहे.
ओके
अजून हा कापड पाहिजे, हा कापड तुम्हाला <coughs> दोनशे पन्नास रुपये मीटर.
ओके,
अजून लायक्रा कापड पाहिजे डेकोरेशन साठी पन्नास रुपये मीटर. जास्ती
हा लायक्रामध्ये आहे का? आणि याच्यात किती कलर आहेत?
हो टिकली हा हा मध्ये तुम्हाला जी कलर पाहिजे सगळे कलर भेटणार.
ओके, इकडे ऑरेंज आहे, येल्लो आहे आणि हा इकडे मरून आहे, राणी मरून,
हा राणी आहे, हा फिरोजी आहे, मरून आहे, गोल्डन आहे, <coughs> पांढरा व्हाईट आहे, पिवळा आहे, ती कलर पाहिजे तुम्हाला भेटणार.
व्हाईट आहे. ओके, एक सात आठ कलर आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे. आणि याची प्राइस कशी बोललात?
हा तुम्हाला जास्ती पाहिजे तर चाळीस रुपये मीटर.
जास्ती पाहिजे असेल चाळीस रुपये मीटर.
हो, दोन चार मीटर पाहिजे तर पन्नास रुपये मीटर, तुम्हाला जास्ती पाहिजे चाळीस रुपये मीटर.
ओके
आता माझ्याकडे या रुमाल, हा रुमाल फक्त पन्नास रुपये, पन्नास रुपयाला पन्नास रुपयाला एक. अजून देवासाठी बाप्पासाठी छत्र्या पण आहे.
ओके,
छत्र्या माझ्याकडे दोनशे रुपये परत सुरुवात आहे.
छत्र्या दाखवता का?
हो
ओके, बाप्पासाठी आपण छत्र्या बघूया.
हा हो
ओके,
हा सरळ छत्र्या आहे बाबा बाप्पासाठी,
तर आपण बाप्पासाठी छत्र्या घेऊ शकतो. या बघा, अशा प्रकारे छत्र्या असणार आहेत.
हा उलटी छत्री आहे.
ओके, ही उलटी छत्री आहे, जसे वरून बांधू शकतो.
ओके, ह्याची प्राइस कशी असणार आहे?
आता छत्र्या नंबर पर्यंत आहे. माझ्याकडे दोनशे रुपये परत सुरुवात आहे.
ओके,
दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये. मोठी पाहिजे चारशे रुपये, लहान मीडियम पाहिजे तीनशे रुपये, लहान पाहिजे दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हो, दोनशे पासून सुरुवात आहे.
सुरुवात दोनशे पासून आहे आपल्याकडे. ओके
अजून मोठ्या छत्र्या पण आहे माझ्याकडे.
ओके,
दिखा आणतो आणतो आणतो. एक माझ्याकडे देवासाठी मोठे पण छत्र्या आहे.
तर ह्या मोठ्या छत्र्या आहेत.
हो,
ओके, याची प्राइस कशी असणार आहे?
हाजी हाची प्राइस पंधराशे पंधराशे परत सुरुवात आहे.
पंधराशे पासून सुरुवात आहे.
हो, माझ्याकडे बाप्पासाठी धोतर पाहिजे, मला लहान धोतर पाहिजे, मोठी धोतर पाहिजे, बनवून देणार. माझ्याकडे सगळे सगळे मूर्तीचा धोतर बनवून भेटणार. मला धोतरचे कापड आहे माझ्याकडे, भरपूर कलर आहे. तुम्हाला ती कलर पाहिजे ती त्या कलर मध्ये बनवून देणार. हा बाप्पासाठी धोतरचे कापड आहे.
ओके, याच्यामध्ये बरेच कलर आपल्याला बघायला मिळतात. येल्लो, ग्रीन, ऑरेंजमध्ये आहे, तर व्हाईटमध्ये आहे, ब्लूमध्ये आहे, डार्क ब्लूमध्ये, असे बरेच कलर आहेत.
हा पण कापड बाप्पाच्या धोतरसाठी आहे. धोतर बनवा या उपरणा बनवा. हा सगळे कापड धोतरच्या उपरण्याचे आहे.
ओके, तर मंडळ आहे ना, आज आपण लालबागमधील मंगल सोसायटी ड्रेसवाला या शॉपला व्हिजिट केलं होतं ना. इथे असणारे बाप्पाच्या डेकोरेशनसाठी पडदे, झालर, कमाने हे सगळे आपण आज बघितलेले आहेत. किती किती प्रकारच्या व्हरायटी आहेत, किती प्रकारच्या व्हरायटीमध्ये कलरमध्ये आहेत ते सुद्धा बघितलं असेल. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.